operation sindoor संपलेलं नाही, फक्त थांबवण्यात आलंय. ते केव्हाही पुन्हा सुरू करता येईल. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सप्टेंबरमध्ये केलेलं हे वक्तव्य. बावीस एप्रिलला पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं सात मे रोजी operation sindoor सुरू केलं. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानातल्या अकरा एअर बेसेसवरती एकाच वेळी हल्ला केला. सोबतच पाकिस्तानातले दहशतवाद्यांचे अनेक अड्डे सुद्धा उद्ध्वस्त केले. सलग चार दिवस हे युद्ध सुरू होतं. अखेर दहा मे रोजी पाकिस्तानने गुडघे टेकले आणि दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधीची घोषणा झाली. पण आता भारत पुन्हा operation sindoor सुरू करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. दहा नोव्हेंबरला दिल्लीत लाल किल्ल्याजवळ झालेला स्फोट हा दहशतवाद्यांनी घडवलेला घातपातच असल्याची शक्यता आता वर्तवली जाते. त्यामुळेच आता Bharat operation sindoor two point O सुरू करणार अशा चर्चांनी जोर धरलाय. पण या चर्चा नेमक्या काय आहेत? भारत पुन्हा operation sindoor सुरू करू शकतो का? याची तयारी कशी सुरू आहे आणि भारत पाकिस्तानात पुन्हा युद्ध होण्याची शक्यता आहे का? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. दहा नोव्हेंबरला दिल्लीत एका कारमध्ये झालेल्या स्फोटानं अख्खा देश हादरला. बॉम्ब स्फोटानंतर एन I एची टीम घटनास्थळी दाखल झाली. या स्फोटामध्ये आतापर्यंत जे काही पुरावे सापडले आहे त्यावरून हा मोठा दहशतवादी हल्ला असण्याची शक्यता वर्तवली जाते. स्फोटाच्या एक दिवस आधी दिल्ली जवळच्या फरीदाबाद इथून तब्बल तीनशे kilo ammonium nitrate, assault rifle आणि मोठ्या प्रमाणावरती दारुगोळा जप्त करण्यात आला होता. स्फोटाची लिंक या कारवाईशी लावली जाते. या स्फोटानंतर गृहमंत्री अमित शहा यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी घातपाताची कोणतीही शक्यता नाकारलेली नाही. या स्फोटाच्या काही लिंक भारताचे मोस्ट वॉन्टेड दहशतवादी हाफिज सईद आणि मसूद अझहर यांच्याशी जुळत असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळं हा दहशतवादी हल्ला असल्याच्या शक्यतेला बळ मिळालंय. तेव्हापासून भारत पुन्हा पाकिस्तानवरती हल्ला करणार, operation sindoor two point O लवकरच सुरू होणार या चर्चा सुरू झाल्या. तसं पाहिलं तर दहा मे रोजी झालेल्या शस्त्रसंधीनंतर सुद्धा भारत पाकिस्तानातला तणाव कमी झाला नव्हता. यापुढं भारतामध्ये एकही दहशतवादी घटना घडली तर तो भारताविरुद्धचं युद्ध मानलं जाईल आणि त्याला त्याच पद्धतीनं प्रत्युत्तर दिलं जाईल असा इशारा भारतानं शस्त्रसंधीच्या वेळी दिला होता. सीमेपलीकडून गोळी आली तर तिला बॉम्ब गोळ्यानं उत्तर दिलं जाईल असा सज्जड दम स्वतः पंतप्रधान मोदी यांनीच भरला होता. पण त्यानंतर पाकिस्तानने गुप्तपणे आपली लष्करी तयारी सुरू ठेवली होती. त्यामुळं भारतानेही युद्धाच्या पुढच्या टप्प्याची तयारी जोरात सुरू केली होती. मे महिन्यापासून झालेल्या लष्करी घडामोडीचा आढावा घेतला तर त्यातून हे स्पष्ट होतं, दोन्हीकडे सातत्यानं सुरू असलेल्या मिलिटरी एक्सरसाइज, मिलिटरी ड्रिल्स तसंच दोन्ही देशाच्या नेतृत्वाकडून होत असलेली वक्तव्य पाहता भारत आणि पाकिस्तान मोठ्या युद्धाच्या वाटेवरती आहेत, ते लवकरच आमने सामने येऊ शकतात असं म्हटलं जात होतं. प्रश्न होता, पहिली गोळी कोण चालवणार?
सोमवारी दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि आता हाच operation sindoor two point Ocha trigger point ठरू शकतो असं बोललं जातंय. दहा मेला झालेल्या शस्त्रसंधीनंतर भारतानं पाकिस्तान विरुद्धची कारवाई थांबवली असली तरी तेव्हापासूनच सैन्याला बॉर्डरवरती अलर्ट मोडवरती ठेवण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे भारत सीमेवरती सातत्यानं सैन्याची जमवाजमव करतोय. जाणून धक्का बसेल, पण गेल्या सहा महिन्यामध्ये भारतानं एकूण वीस वेळा युद्ध सराव केलाय. म्हणजेच भारताकडून सरासरी दहा दिवसामध्ये एक युद्ध सराव झालाय. हे नॉर्मल नक्कीच नाहीये. यापैकी काही युद्ध सराव आधीच नियोजित होते, पण ऑपरेशन सिंदूर नंतर बदललेली परिस्थिती बघता त्यामध्ये आणखी वाढ करण्यात आली. शस्त्रसंधीनंतरचा पहिला युद्ध सराव अवघ्या पंधरा दिवसांनी म्हणजे सव्वीस मे रोजी सुरू झाला. त्यावेळी भारतीय हवाई दलाचे गरुड कमांडो आणि अमेरिकेच्या स्पेशल ऑपरेशन फोर्सेसनं चंदीगड हवाई तळावरती एकत्र सराव केला होता. त्यानंतर भारतानं मंगोलियासोबत युद्ध सराव केला, पाठोपाठ फ्रान्ससोबत शक्ती सराव केला, जुलैमध्ये सिंगापूरसोबत, त्यानंतर ऑगस्टमध्ये श्रीलंकेच्या नौदल आणि लष्करासोबत संयुक्त सराव केला. मे महिन्यापासून युद्ध सरावांची जी मालिका सुरू झाली ती अजूनही थांबलेली नाही. त्यामुळं आता भारत काहीतरी मोठं करण्याच्या तयारीत आहे असं बोललं जाऊ लागलंय. या सगळ्या सरावांबाबत लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे यामध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरण्यात आलेले राफेल, सुखोईसारखे फायटर जेट्स तसंच ब्रह्मोस सारखे मिसाईल्स वापरण्यात येत आहेत. यासोबतच हाय अल्टिट्यूडवरती युद्धाचा सराव आणि ड्रोनच्या माध्यमातून लढण्याचा सराव केला जातोय. मे महिन्यातच भारतानं I I T कानपूरनं डेव्हलप केलेल्या दोन ॲडव्हान्स सर्व्हिलन्स ड्रोन्सच्या फायनल टेस्ट घेतल्या. जुलैमध्ये भारतानं स्वदेशी आकाश प्राईम या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या मिसाईल सिस्टीमच्या चाचण्या घेतल्या होत्या. गेल्या आठवड्यातच इस्रोनं आत्तापर्यंतचं भारताचं सर्वात जड आणि सर्वात शक्तिशाली सॅटेलाइट लॉन्च केलं. या सॅटेलाइटचा वापर भारतीय नौदलासाठी केला जाणार आहे. हा सॅटेलाइट भारतीय नौदलाच्या सबमरीन्स, एअरक्राफ्ट आणि कोस्टल स्टेशन्सला सिक्युअर्ड कम्युनिकेशन लिंक्स पुरवणार आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा संघर्ष सुरू झाला तर त्यामध्ये त्याचा मोठा उपयोग होऊ शकतो. ऑक्टोबरमध्ये भारताच्या तिन्ही सैन्यदलांनी मध्य प्रदेशामध्ये एकत्र सराव केला, तर पंधरा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये लांब पल्ल्याच्या बॅलिस्टिक मिसाईलची चाचणी घेण्यात आली. आता या सगळ्याचा अर्थ काय? कारण शांततेच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती युद्ध सराव होणं ही काही सामान्य गोष्ट नाही. यावरूनच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये लवकरच पुन्हा युद्ध सुरू होण्याची चिन्ह आहेत असं आता बोललं जात आहे. गेल्या सहा महिन्यामध्ये भारताच्या नेतृत्वाकडून जी काही वक्तव्ये आली आहेत त्यावरून सुद्धा भारतानं युद्धाची तयारी केली असल्याचं दिसून येतंय. दोन ऑक्टोबरला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला दिलेला एक इशारा पुरेसा होता.
पाकिस्ताननं सर क्रीकच्या परिसरामध्ये कुठलंही धाडस दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्याचं उत्तर इतकं जोरदार असेल की त्यामुळं इतिहास आणि भूगोल दोन्ही बदलून जाईल असं राजनाथ सिंह म्हणाले होते. त्याचवेळी लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी सुद्धा पाकिस्तानने यापुढं दहशतवाद्यांना बळ देण्याची आगळीक केली तर त्या देशाचं नामोनिशान मिटवून टाकू असा इशारा दिला होता. त्यानंतर पाकिस्तानमध्ये हालचाली वाढल्या होत्या. भारतानं तीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दरम्यान सर क्रीकच्या परिसरामध्ये मोठा लष्करी सराव केला. त्याआधी पाकिस्तानी नौदलाचे प्रमुख ॲडमिरल नावीद अशरफ यांनी या परिसराला भेट दिली होती. पाकिस्तानी सैन्यानं सिंध आणि दक्षिण पंजाबमधल्या सदर्न कमांडला हाय अलर्टवरती ठेवलंय. सोबतच हवाई दल आणि नौदलाला कोणत्याही कारवाईला उत्तर देण्यासाठी सज्ज राहण्याचे आदेश दिले होते. भारत काहीतरी करू शकतो अशी भीती पाकिस्तानला असल्याचं यातून क्लिअर होतं. आता दिल्लीतल्या स्फोटानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जो इशारा दिलाय तो सुद्धा महत्त्वाचा आहे. मोदी सध्या भूतानच्या दौऱ्यावरती आहेत. या दरम्यान त्यांनी दिल्ली बॉम्बस्फोटामध्ये हात असलेल्या कुणालाही सोडणार नाही असं वक्तव्य केलंय. पहलगाम हल्ल्यानंतर सुद्धा मोदींनी अशाच प्रकारचा इशारा दिला होता. हल्ल्यानंतर मोदी बिहारमध्ये एका सभेसाठी गेले होते. सभेत बोलताना त्यांनी पहलगाम हल्ल्यातल्या दोषींना अजिबात सोडलं जाणार नाही, बदला नक्की घेणार असं म्हटलं होतं. त्यानंतर पुढच्या पंधरा दिवसामध्ये भारतानं operation sindoor सुरू केलं. त्यामुळं यावेळी सुद्धा असं काही घडण्याची शक्यता आहेच. बॉम्बस्फोटाच्या घटनेनंतर राजधानीतल्या हालचाली सुद्धा वाढल्या आहे. आज सकाळी गृहमंत्री अमित शहा यांच्या घरी हाय लेव्हल सिक्युरिटी मीटिंग झाली. ही बैठक तब्बल दीड तास चालली. या बैठकीला इंटेलिजन्स ब्युरो आणि एन I एचे अनेक अधिकारी उपस्थित होते. सोबतच जम्मू काश्मीरचे D G P virtually connect झाले होते. बॉम्बस्फोटाच्या घटनेनंतर तिकडे पाकिस्तानात सुद्धा हालचाली वाढल्या आहेत. घाबरलेल्या पाकिस्ताननं रात्रीपासून राजस्थानच्या सीमेवरती हवाई दलाची गस्त सुरू केली आहे. काल रात्री पाकिस्तानच्या तिन्ही सैन्याच्या प्रमुखांची एक तातडीची बैठक पार पडली. पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी रात्री उशिरापर्यंत एन एस ए आणि I S आयच्या अधिकाऱ्यांसोबत बैठका घेतल्याची माहिती आहे. यावरून पाकिस्तानलाही भारत काहीतरी करू शकतो अशी भीती आहे. दिल्ली स्फोटानंतर ब्रिटिश सरकारनं आपल्या नागरिकांना जम्मू काश्मीर आणि भारत पाकिस्तान सीमेच्या दहा किलोमीटर रेंजमध्ये प्रवास न करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बॉर्डरवरती काही घडू शकतं अशी कल्पना ब्रिटनला सुद्धा आली असण्याची शक्यता आहे. गेल्या सहा महिन्यामध्ये भारतात एवढ्या हालचाली झाल्या असताना पाकिस्तानात सुद्धा अनेक घडामोडी घडल्यात. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांची बढती होऊन त्यांना फील्ड मार्शल पद देण्यात आलंय. आता त्यांना सी डी एफ म्हणजे तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख बनवण्याची तयारी सुरू आहे. यासाठी पाकिस्तानच्या संविधानामध्ये संशोधन केलं जात आहे. भारतासोबत युद्धाची शक्यता असल्यानंच हे केलं जात असल्याचं आता बोललं जात आहे. एकूणच काय तर दिल्ली स्फोटामध्ये दहशतवादी हल्ल्याची शक्यता समोर आल्यानंतर आता operation sindoor two point ओच्या चर्चा सुरू झाल्या आहेत.
गेल्या सहा महिन्यामध्ये भारताकडून ज्या हालचाली बघायला मिळाल्या त्यावरून लवकरच हे घडू शकतं असं आता म्हटलं जात आहे. आता भारत याचं उत्तर कसं देतो, या स्फोटातल्या दोषींना कशी शिक्षा करतो, यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा संघर्ष सुरू होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, operation sindoor two point O पुन्हा सुरू होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.